काहीच वर्षात कोकणचा कॅलिफोर्निया होणार.
हे ऐकायला ऐकायला कान पिचले आणि म्हणून त्याला कोकणचं कॅलिफोर्निया.
मंदारभाई, काय सांगता?
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंदार शेट्टी.
आणि माझं चॅनल?
तर कोकण रायडर.
Kokancha Raider.
हा, Kokancha Raider या चॅनलला पण खूप प्रेम द्या, लाईक करा. त्याचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि आवडतले ह्या 100%.
रील्स शहाणाच्या माध्यमातून आपणाक विराज वेटे भेटलेलो असा, तर खूप भारी वाटला. आणि काय सांगताय, काय वाटता?
काय बरं वाटला भेटान.
आणि बक्षीस कोणाक भेटतला 1 लाखाचा?
बक्षीस काय सांगू काय ना, 4-5 कंटेंडर असत, टफ असत.
अरे बबलू, पाहुणे आपल्याकडे येतले, राहतले, फिरतले, जेवतले आणि त्याचे पैसे पण आपल्याला देतले.
पण माका नाही येतो, मी तुला तेवढं मुंबई.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडरसोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद. नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतोय. तर सध्या लग्नांचा सीझन भरपूर होता, त्यामुळे मी मध्ये मध्ये तुम्हाला व्हिडिओ टाकले आहेत, ज्यामध्ये वेंजो पार्टीचे असतील, त्यानंतर हळदीचे व्हिडिओ असतील आणि ते तुम्ही बघितलं असणार. आणि मला 5000 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी फक्त 500 सबस्क्रायबरची सध्या गरज आहे. तर अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओ तुम्ही पाहत असाल पण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. आणि आज एक असा एक प्रोग्राम आहे जिथे मी जात आहे. रील्स शहाणा आयोजित एक भव्य दिव्य अशी कोकणातील रील्स स्पर्धा ठेवण्यात आली होती आणि भरपूर असा उदंड प्रतिसाद त्यांना आलेला. आणि त्यांनी आज इथे त्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवला आणि कार्यक्रमांची एक मांदियाळी आहे, कुडाळमध्ये आहे, मराठा समाज हॉलमध्ये. तर मी आज जाण्याचा तिथे प्रयत्न करतो आणि ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, मी पण त्यामध्ये सहभाग घेतला होता, तर सर्वांना ते प्रमाणपत्र देणार आहेत असं त्यांनी सांगण्यात आलेलं आहे.
तर मी आज तिकडे जात आहे आणि तुम्ही रील्स मालवणीचा जो कार्यक्रम झाला होता तो तुम्ही बघितला असणार आणि खूप चांगल्या प्रकारे असा झाला होता आणि पहिला मला इथे सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला होता. तर कुडाळातील प्रत्येकजण एक आपल्या फ्रेंड सर्कलमधील आपल्याला भेटणार आहेत आणि रील्स बनवणारे रील स्टार असतील आणि यूट्यूबर्स आज संपूर्ण सिंधुदुर्गातील, सिंधुदुर्गाच्या बाहेरील पण असेच बरेचसे कोकणातील आपले यूट्यूबर्स असतील, रील स्टार असतील, ते आपल्याला भेटणार आहेत. तर आपण वेळ न दवडता जाणार आहोत कुडाळ येथे आणि 7चा प्रोग्राम आहे. मी थोडा लवकर जातो, माझं कुडाळमध्ये पण थोडंसं काम आहे, माझ्या मित्रांना पण भेटणार आहे. तर अशा प्रकारे आजचा हा दिवस आहे आणि आज 1 मे आहे. तर 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांना आपल्या यूट्यूबर्सच्या सबस्क्रायबरना मी शुभेच्छा देतो. मी आता निघालो आहे तो म्हणजे झारापवरून कुडाळच्या दिशेने आणि तुम्ही पाहू शकतात कोकणातील सुंदर अशी संध्याकाळ. कोकण हे आपलं लय भारी, कोकण हे स्वर्गीय कोकण. कोकणातील अशाच या सुंदर संध्याकाळी आज खरोखरच मालवणी रील्स आणि रील्स शहाणा आयोजित कोकणातील सर्वात मोठी रील्स फेस्टिवल स्पर्धा घेण्यात आली आणि कोकणातील अशा या यूट्यूबर्स, रील्स स्टार यांना एक प्रोत्साहित करणारे असे कार्यक्रम आपल्या सिंधुदुर्गात पाहायला मिळाले. रील्स शहाणाच्या माध्यमातून आपणाक विराज वेटे भेटलेलो असा, तर खूप भारी वाटला. आणि काय सांगताय, काय वाटता?
काय बरा वाटला भेटान.
आणि बक्षीस कोणाक भेटतला 1 लाखाचा?
बक्षीस काय सांगूक येणार नाही, 4-5 कंटेंडर असत, टफ असत.
हो.
बघू कोणाक भेटता.
आणि भरपूर जणांनी स्पर्धेत भाग घेतला, या महत्वाची गोष्ट.
150, अराउंड 150 व्हिडिओ दिलेले आहोत.
हो.
त्यातले आता तीग जण जिंकतले.
आणि मोस्ट लाईक व्ह्यूज आपले पाटकडे असत मंदारभाई, जरा गोष्टीमध्ये बिझी आहेत.
आता बुक झाला.
तर बुक झालेला, त्याच्यामुळे पार्टी ठरलेली असा. तर बघूया आता अजून कोण कोण भेटतात आणि बरेचसे आपले रील स्टार आणि यूट्यूबर्स आजच्या या कार्यक्रमात येतले. तर आता आपण सगळ्यांशी भेटा आणि व्हिडिओ बनवूया. त्या टायमाक आपणाक रील्स मालवणीच्या कार्यक्रमात मंदारभाई भेटलेलो आणि त्यावेळी पहिलीच ओळख झालेली. तर आज पहिल्या दुसऱ्या वेळी आपण हय रील्स शहाण्याच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून का होईना भेटलो, तर खूप बरा वाटला. मंदारभाई, काय सांगता?
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंदार शेट्टी.
आणि माझं चॅनल?
<laughs> तर कोकण रायडर.
Kokancha Raider.
हा, Kokancha Raider या चॅनलला पण खूप प्रेम द्यावा, लाईक करा त्याचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि आवडतले ह्या 100%. तर
आणि कधीतरी आपण मंदार भाईकडे जाऊन पण व्हिडिओ बनवूया आणि जर वेळ मिळालो तर आपण कॉमेडी पण कधीतरी व्हिडिओ बनवूया. आता वेळ होता आपण
ह्याच्या पण थांब, वेळ ह्याच्या चॅनलचं सगळं ह्या करून घे, प्रमोशन करून.
लगेच लगेच.
कोकणचा मनीष, एका पण सबस्क्राईब करा. ह्यांना सांगू काय?
मी सांगितलं. तर कोकणच्या मनीष चॅनलचा पण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यांनी असेच भेटत राहा जेणेकरून आणि असेच जर कार्यक्रम आयोजित केले तर खूप बरा वाटायला.
मॉब प्रेम, मॉब प्रेम सगळ्यांका. हा व्हिडिओ बघणाऱ्यांनी कोण असतीत ना त्यांनी असे कार्यक्रम आयोजित करीत राहा, म्हणजे आम्ही सगळे एकत्र येत राहू.
हां, मिळत राहतलो आणि असंच काहीतरी आमका करूची एक नवीन ऊर्जा मिळतली.
त्यानंतर DOP उत्कृष्ट एडिटर आणि त्यानंतर बक्षीस अर्थातच या सर्व
एडिटर आहे बसले आहेत, एडिटर इकडे बसलेले आहेत.
उत्कृष्ट रील, तत्पूर्वी दिग्दर्शन आणि संकल्पना.
आदरपूर्वक विनंती करतो, कृपया सर्वांनी व्यासपीठावर येऊन उद्घाटन सोहळ्यासाठी आपण सहभागी व्हावं.
उद्घाटन होत आहे.
त्याचप्रमाणे लेखक, दिग्दर्शक आणि कोकण कला केंद्राध्यक्ष सन्माननीय साईनाथजी दळवी यांच्या हस्तेही शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलित होते. त्याचप्रमाणे सन्माननीय प्रणय तेली यांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलित करावा.
प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आजच्या या रील स्पर्धेचा दीप प्रज्वलनानं उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. सर्व प्रमुख मान्यवर, यामध्ये सन्माननीय केदारजी सामंत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे आणि आजच्या कार्यक्रम
संपन्न करावा.
श्रीफळ वाटून या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे.
घ्या, हे घे रे अक्षू.
त्याचप्रमाणे या संपूर्ण कार्यक्रमाची जी धुरा म्हणून ते या ठिकाणी उपस्थित राहिले आणि मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल अगदी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो.
असं जायचं ना, असं जायचं नाही.
या फेस्टिवलमध्ये, या रील स्पर्धेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी.
आपल्या सर्वांचं आराध्य आणि लाडकं दैवत गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊया, म्हणजेच एक बहारदार असा नृत्याविष्कार बघूया आणि खऱ्या अर्थानं सुरू करूया रील फेस्टिवल 2024. आणि रील फेस्टिवलला सुरुवात करत असताना पहिलं पारितोषिक आपण देतोय सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, आणि हे पारितोषिक वितरण करण्यासाठी मी आमंत्रित करतोय सन्माननीय प्रभाकर सावंत साहेब आणि प्रणय तेली यांना. जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण घोषित करत आहोत रील शहाणा अभिनेत्री द्वितीय आणि विजेती आहे.
विजेती आहे द्वितीय अभिनेत्री पारितोषिक विजेती शुभदा टिकम, हापूस गँग. शुभदा टिकम, कृपया आपण या ठिकाणी उपस्थित राहून आपला हा मान.
सन्माननीय प्रभाकर सावंत साहेब यांना विनंती राहील की आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक देऊन. शुभदा टिकम या ठिकाणी उपस्थित नाहीये, त्यांच्या वतीनं त्यांच्या सहकारी आहेत त्या हे पारितोषिक स्वीकारतात. शुभदा टिकम हे खरं तर खूप मोठं नाव आहे. गेली अनेक वर्ष सातत्यानं नाट्यसृष्टीमध्ये एकांकिका स्पर्धेमध्ये झळकणारं हे नाव आणि आता रील्सच्या माध्यमातून आपल्याला अभिनेत्री प्रथम विजेते आहे.
प्रथम रुची नेरुरकर, रील शहाणा अभिनेत्री प्रथम रुची नेरुरकर.
छोट्या वयाची मोठी स्वप्न या मालिकेच्या माध्यमातून अगदी घराघरात म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेली ही नेरूळची कन्या रुची संजय नेरुरकर. तेली सरांना विनंती आहे, आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक देऊन सन्मानित करावं. रील शहाणाची आकर्षक अशी ट्रॉफी, गुलाबपुष्प आणि प्रमाणपत्र.
झाला की प्रत्येक अंग महत्वाचं आहे. अगदी 1.5 मिनिटाचं रील, परंतु त्यासाठी संगीतही तेवढं महत्व आहे, संगीतही तेवढ्या महत्वाचंच आहे. तर त्याचा इम्पॅक्ट, ओव्हरऑल इम्पॅक्ट त्याचा. द्वितीय आणि तृतीय अशी 3 पारितोषिकं होती, परंतु जेव्हा 139 रील्सचं परीक्षण केलं गेलं त्यानंतर या संगीताचं बक्षीस म्हणजेच हे पारितोषिक विजेते 3 ऐवजी द्वितीय आणि प्रथम असे दोनच क्रमांक या ठिकाणी आम्ही जाहीर करतोय. आणि यातील रील शहाणा संगीत द्वितीय क्रमांक प्राप्त झालाय.
रील शहाणा संगीत द्वितीय क्रमांक दर्श सावंत. जोरदार टाळ्यांनी त्याचं अभिनंदन करूया. प्रथम क्रमांक आणि विजेते आहेत
आकाश सपकाळ आणि ऋत्विक धुरी. प्रथम क्रमांक रील शहाणा संगीत आकाश सकपाळ आणि ऋत्विक धुरी. सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते हे बक्षीस वितरित होत आहे. रील शहाणा संगीत प्रथम. प्रणयजी तेली साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करावं.
प्रभाकर सावंत साहेब आणि प्रणय तेली यांनाही विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक देऊन.
ठेवण्याचा उद्देश काय?
नक्कीच अमर, कारण 1 लाख रुपयाचं बक्षीस आणि तेही 1.5 मिनिटासाठी, 1.5 मिनिटाच्या म्हणजे 90 सेकंदाच्या रीलसाठी. बऱ्याचदा याही ज्या ज्या गोष्टीचा मी उल्लेख करणार आहे ना, त्या गोष्टीतून आपण सगळेजण गेलेलो आहोत. कारण आज रसिक मायबाप प्रेक्षकांची खऱ्या अर्थानं गर्दी थोडी कमी दिसते, पण मला आवडीने, अभिमानानं, आनंदानं सांगावंसं वाटतं की माझ्या समोर जे बसले ते सगळे स्टार लोक बसलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यासमोर कार्यक्रम करताना, निवेदन करताना जास्त आनंद होतो. आणि मंडळी, या स्टार लोकांना नेहमी आपण जेव्हा एखादी गोष्ट करायला घेतो ना हातात, एखादा रील जर चांगल्या पद्धतीने शूट करायचा असेल हमें, एखादं अल्बम सॉन्ग चांगल्या पद्धतीने शूट करायचं आहे, एखादा लघुपट करायचा आहे, असं जर आपल्या मनात एखादी संकल्पना, एखादी गोष्ट, एखादा विचार जर आला आणि आपण जर करायला गेलो तर सगळ्या गोष्टी जुळतात. आपल्याकडे डीओपी असतो, आपल्याकडे कलाकार असतात, आपल्याकडे लोकेशनची तरी अजिबातच कमी नाहीये, पण आपण अडकतो तो आपल्याकडे प्रोड्युसर नसतो.
म्हणजे पैसा आला.
आणि म्हणजे पैसा आला. आणि आमचा उद्देश हाच आहे की 1 लाखाचं बक्षीस मिळणारे किंवा 50,000चं बक्षीस मिळणारे, 25,000चं बक्षीस मिळणारे, ज्या ज्यावेळी तुम्हाला आर्थिक चणचण जाणवेल ना, त्या त्यावेळी या रील्सच्या बक्षिसाचा कुठे ना कुठे उपयोग होईल. आणि तुम्हाकडनं एकच अपेक्षा असेल की येणाऱ्या काळात एखादा तरी शॉर्ट फिल्म इंटरनॅशनल फेस्टिवलला चमकलेली दिसेल.
या संकल्पनेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. घेण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं धडपडत असतात, त्यांच्या हस्ते हे बक्षीस वितरण होत आहे. आणि हे बक्षीस वितरण अर्थात उत्कृष्ट अभिनेता तृतीय, द्वितीय आणि प्रथम.
निश्चित अमर, आणि खास करून या दोन्ही व्यक्तींना आज या बक्षीस देण्यासाठी खऱ्या अर्थानं निमंत्रित करण्यात आलं. यामागची गोष्ट अशी आहे की सध्या बाबा वर्धम थिएटर्सच्या माध्यमातून बालनाट्य शिबिर सुरू आहे आणि या संपूर्ण आपल्या कोकणातील, या कुडाळ तालुक्यातील अनेक छोटी छोटी मुलं केदार सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली अभिनयाचे धडे गिरवत आहेत. आणि येणाऱ्या काळात देखील म्हणजे मला वाटतं 7 मे पासनं साईनाथ जळवी यांचं देखील अभिनय शिबिर सुरू होत आहे. म्हणून या दोन्ही आमच्या मान्यवरांसाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया आणि त्यांच्या शुभ हस्ते देऊया रील शहाणा अभिनेता.
यामध्ये तृतीय क्रमांक सर्वप्रथम आपण जाहीर करतोय. रील शहाणा अभिनेता तृतीय क्रमांकाचा मानकरी आहे विद्याधर कार्लेकर.
तृतीय क्रमांक विद्याधर कार्लेकर, रील शहाणा अभिनेता, तृतीय पारितोषिक. मान्यवरांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते ह्या नाहीये, परंतु त्यांचे टीम मेंबर मिलिंद गुरव हे हे बक्षीस स्वीकारत आहेत. मनपूर्वक अभिनंदन. राहुल कदम, द्वितीय क्रमांक, अभिनेता, रील शहाणा अभिनेता राहुल कदम. सन्माननीय कोकण कला केंद्राचे अध्यक्ष साईनाथजी दळवी यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण करावं. रील शहाणा अभिनेता, अभिनंदन. का नाव बरीच येत आहे.
येऊ द्या, येऊ द्या. कोण कोण वाटतंय?
अजून अजून.
आणि रील शहाणा अभिनेता प्रथम आणि विजेता आहे
चारू पुजारी. चारू पुजारी, रील शहाणा अभिनेता प्रथम. तो मोठ्या रील स्पर्धेचा उत्कृष्ट अभिनेता पारितोषिक चारू पांढरे. एका जोरदार टाळ्या या चारू पुजारी यांच्यासाठी. रविकिरण शिरवलकर. अतिशय उत्कृष्ट असं लेखन डॉक्टर प्रणव प्रभू यांनी केलं आणि म्हणूनच सिद्धेश चव्हाण. सन्माननीय केरसे मॅडम यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करावं. डीओपी तृतीय क्रमांक सिद्धेश चव्हाण.
सिद्धेश, खूप खूप अभिनंदन आहेत.
रील शहाणा डीओपी द्वितीय क्रमांकाचा मानकरी प्रसाद धुरी. उत्कृष्ट कॅमेरामन द्वितीय. मनपूर्वक आभार. पारितोषिक विजेता रील शहाणा डीओपी प्रथम.
एनी गेसेस? कोणाची नावं वाटतायत? कोण? मिलिंद आडेलकर. अजून?
क्षितिज.
अजून? मागे?
सपकाळ, सपकाळ.
आणि रील शहाणा डीओपी प्रथम क्रमांक विजेते आहेत क्षितिज देवगी.
रील शहाणा प्रथम क्रमांकाचा मानकरी, अर्थात उत्कृष्ट कॅमेरामन, रील शहाणा डीओपी उत्कृष्ट. विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित व्हावं. कोकणातील सर्वात मोठ्या रील स्पर्धेचा उत्कृष्ट डीओपी. वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. सन्माननीय तेजस सर यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित व्हावं.
रील शहाणा एडिटर प्रथम क्रमांक विजेते आहेत क्षितिज देवगी.
रील शहाणा विजेता एडिटर, अर्थात प्रथम क्रमांकाचा मानकरी क्षितिज देवगी.
तृतीय आणि कॅमेरा त्यांच्या हातात आहे, सगळ्या गोष्टी शूट करतायत, प्रत्येक गोष्ट. आणि आता कॅमेरा त्यांनी हातात तो खाली ठेवलाय. सर्वोत्कृष्ट संकल्पना तृतीय क्रमांक अर्थात
निमेश जोशी. जोशी. विश्वजित पालव, मनापासून अभिनंदन. तुषारजी तळकटकर यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते. शहाणा संकल्पना प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत, अर्थात रील आहे मालवणी कांडेचोर. मनापासून अभिनंदन सर्व टीमचं, त्यांच्या संकल्पनेचं, कारण ते ठरले या रील शहाणा स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट संकल्पनेचे मानकरी. रीलचं नाव मालवणी कांडेचोर. देवेन कोळंबकर, मनपूर्वक अभिनंदन. नागेश नेमळेकर यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित व्हावं. दिग्दर्शन द्वितीय देवेन कोळंबकर.
उत्कृष्ट दिग्दर्शक. रसिक प्रेक्षकातून विनंती करतोय की कोणती नावं येत आहेत का? उत्कृष्ट दिग्दर्शक रील शहाणा, दिग्दर्शक ऋत्विक धुरी. 2024 रील शहाणा स्पर्धेतील उत्कृष्ट दिग्दर्शकाचा मानकरी ठरलाय ऋत्विक धुरी. मनपूर्वक अभिनंदन. या स्पर्धेतील अतिशय मानाचं पारितोषिक अर्थात उत्कृष्ट दिग्दर्शक. दोन्ही मान्यवरांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित व्हावं.
अरे बातमी वाचलं? काहीच वर्षात कोकणचा कॅलिफोर्निया होणार.
हे ऐकायला ऐकायला काय किती आणि वय त्याका कोकण कॅलिफोर्निया, आमची कोकण.
येऊन घेऊन जायचे आहे.
या रीलचं जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर खरोखरच यामध्ये दोन वेगळ्याच संकल्पना मांडल्या विकासाच्या संदर्भात. त्या म्हणजे या विकासासोबत लक्ष्मी आणि अवदसा दोन्ही असतात. आपल्याला ठरवायचं असतं की कोणाची साथ द्यायची ते. खरोखरच उत्कृष्ट अशी संकल्पना या रील शहाणा स्पर्धेत.
सर्वोत्कृष्ट रील शहाणा द्वितीय क्रमांक आहे आपल्या स्क्रीनवर. विश्वजित पालव आणि त्यांचे सर्व सहकारी.
रील शहाणा 2024 उत्कृष्ट सांघिक द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत विश्वजित पालव आणि टीम.
मला पुन्हा एकदा तीच गोष्ट.
ऋत्विक धुरी अजून.
बरं बरं, एक काम करूया, पुन्हा एकदा तेच. ऋत्विक किती जणांना वाटतंय हात वरती करा. ऋत्विक, तुलाही हात वरती करायला हरकत नाही. बरं, देवेन कोणाकोणाला वाटतंय त्यांनी हात वरती करा. ऋत्विक नेमकं उलट करतोय, स्वतःसाठी हात वरती करत नाही, देवेंसाठी करतोय. देवेन, बघू जरा किती जणांसाठी. वा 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 वा, हरकत नाही. दोघांसाठी एकदा जोरदार आणि खणखणीत टाळ्या.
आणि सर्वात चुरशीचा निकाल अर्थात अंतिम निकाल रील शहाणा 2024, कोकणचा कॅलिफोर्निया, विकासाच्या पाऊल खुणा, रील शहाणा 2024चा सांघिक अंतिम विजेता आहे स्क्रीनवर.
पर्यटन म्हणजे काय?
अरे बबलू, पाहुणे आपल्याकडे येतले, रवतले, फिरतले, जेवतले आणि त्याचे पैसे पण आपल्याक देतले.
पण माका नाही रावचा हय, मी चाललंय आत्याकडे मुंबई.
आकर्षक ट्रॉफी चे मानकरी, रील शहाणा 2024 चे मानकरी ऋत्विक धुरी आणि त्याची सर्व टीम, मनपूर्वक अभिनंदन.
ऋत्विकची आई पण आलेली आहे, तिलाही विनंती राहील, कारण लेकाच्या या यशामध्ये आपलाही सहभाग असणं खूप गरजेचं आहे. गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती! रील शहाणा 2024 प्रथम क्रमांक ऋत्विक धुरी.
रील शहाणा 2024 प्रथम क्रमांकाचा मानकरी ऋत्विक धुरी आणि टीम, रोख रुपये 1 लाख, त्याचबरोबर आकर्षक ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रकाचे मानकरी. रील शहाणा 2024 चा मानकरी ऋत्विक धुरी आणि टीम, मनपूर्वक अभिनंदन. या अनुषंगानं आपलं मनोगत व्यक्त करावं.
खरंच आज काही सुचत नाहीये, पण खूप भावूक व्हायला झालंय. खूप खूप धन्यवाद रील शहाणा. आणि एक गोष्ट आवर्जून सांगेन, आम्ही थिएटर आर्टिस्ट आणि रील्स या क्षेत्रामध्ये सुरुवात झाली या स्टेजवरून आणि आज एक वर्षानंतर 1 लाखाचं पारितोषिक मिळत आहे. आणि मी धन्यवाद देईन, कारण आमच्या या वाट्यामध्ये रील्स मालवणीचा खूप मोठा वाटा आहे, कारण त्यांनी बाबूजींची रील आमची प्रथम आणली आणि त्यानंतर आमचा रीलचा प्रवास सुरू झाला. त्यामुळे रील्स मालवणीचे खूप खूप आभार. माझ्याबरोबर आमचे बंटी कदम आहे, ज्यांच्याकडे मी दिग्दर्शन, लेखन सर्व काही शिकलो, अभिनय शिकलो, ते आज माझ्याबरोबर आले आहेत. मला खूप बरं वाटतंय. माझ्या आईसोबत आहे आणि माझा हुकुमाचा एकटा म्हणजे आकाश सकपाळ, तोही माझ्यासोबत आहे. भावना आहे, प्रसाद आहे आमचा DOP, Sahil आहे, सर्वजण सोबत आले. आणि खूप बरं वाटतंय की 1.5 मिनिटाच्या कलाकृतीला, क्रिएटिव्हिटीला एवढं मोठं बक्षीस लागतंय. खूप खूप धन्यवाद रील शहाणाचे आणि सर्व ज्या स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतला त्यांचे सुद्धा मनापासून आभार मी मानतो. आणि एक गोष्ट आयोजकांना नक्की सांगू इच्छितो की, आणि स्पर्धकांना पण सांगू इच्छितो की रील्स होतच राहतील, पण रील्सच्या गर्दीमध्ये नाटक हरवू देऊ नका. आणि जशी तुम्ही रील्स शहाणा ही स्पर्धा कंटेंट बेसवर भरवली, तशीच जर तुम्ही एकांकिका स्पर्धा, नाट्य स्पर्धा 1 लाख बक्षीस ठेवून कोकणात भरवली तर आपल्याकडे कलाकार काही कमी नाही. त्यामुळे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद रील शहाणा आणि रील्स मालवणी.
धन्यवाद, मनपूर्वक आभार. खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. रील शहाणा 2024 चे मानकरी ऋत्विक धुरी आणि टीम.